बघा, एका फलंदाजाची धावांची सरासरी 21.75 होती. नंतरच्या डावात त्याने 28, 34 व 37 अशा धावा केल्या तर त्याची धावांची सरासरी 1.125 ने वाढली. तर तो एकूण किती डाव खेळला असा प्रश्न. सरासरी या घटकावर आधारित काही प्रश्न लेकरांनो बाय ऑप्शन सोडवावे लागतात. जसं की इथं प्रथमतः उत्तर देऊन टाकतो की तो 30 डाव खेळला. लक्ष द्या. आणि गणित म्हणते त्याने 28, 34, 37 अशा धावा केल्या. ह्या धावा अर्थात 3 डावातील आहेत, म्हणून 30 वजा 3 बराबर 27, अर्थात 27 डावांची सरासरी, 27 डावांची त्याची सरासरी कोणती तर ही 21.75. लक्ष द्या, 21.75 ही झाली लेकरांनो त्याची 27 डावांची सरासरी. इथं प्रश्न मनाशी असा करा की 27 डावामध्ये त्यानं केलेल्या धावा किती सर, म्हणून लेकरांनो 27 गुणिला ही सरासरी 21.75 आणि हा गुणाकार येतो 587.25. वाटल्यास करून पहा. म्हणजे त्याच्या 27 डावातील, त्याच्या 27 डावातील एकूण धावा किती तर 587.25. लक्ष द्या. आता परत 27 डावातील धावा इथं मांडा, 587 आणि .25. गणित म्हणते 27च्या नंतर 3 डावामध्ये त्यानं 28, 34 आणि 37, 28, 34 आणि 37 अशा काही धावा केल्या. या धावांची बेरीज 99 येते. वाटल्यास करून पहा. तीन डावातील धावा 99 इथं मांडा. इथं दशांश चिन्ह द्या, मनानं 2 शून्य घ्या, बेरीज करणं सुलभ होईल. इथं दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह 5 2 9 7 16 1 10 8 18 1 5 1 6, म्हणजे त्याच्या 30 डावातील ह्या काय धावा 686.25. ओके, गणित म्हणते 3 डावात त्यानं 28, 34, 37 अशा धावा केल्या, त्यामुळं त्याची धावांची सरासरी 1.125 न वाढली. हा पडताळा जुळतो का? म्हणजे आपला गेस अनुमान तर्क योग्य. पूर्वीची सरासरी अर्थात 27 डावाची सरासरी 21.75. नवीन किंवा सरासरीतील बदल 3 डावातील धावांच्या भरीमुळे सरासरीत वाढ, सरासरीतील वाढ किती? 3 डावामध्ये 28, 34, 37 अनुक्रमे धावा केल्यामुळं त्याची धावाची सरासरी 1.125 न वाढली. 1.125 न ही सरासरी झालेली वाढ. इथं घर सारखे करा, शून्य घेऊ शकता. 5 5 आणि 2 7, 7 आणि 1 8, इथं दशांश चिन्ह 1 आणि 1 2 आणि हे 2. आता एकूण 30 सामन्याची सरासरी कोणती? तर 22.875. मात्र कोणती सरासरी धावांची बरं का? लक्ष द्या, त्याच्या 30 सामन्यातील धावांची सरासरी 22.875. पडताळा आपण घेत आहोत त्याच्या 30 सामन्यातील एकूण धावा किती हो? तर त्याच्या 30 सामन्यातील एकूण धावा 686.25. म्हणून करायचं काय, आपण घेत आहोत पडताळा. 30 सामन्यातील धावा 686.25. बघा इथं आपण त्या मांडल्या. 30 डावातील धावा 686.25 ह्या धावा आहेत लेकरांनो.
आणि त्यानं खेळलेले सामने 30, हे त्याचे डाव म्हणा, सामने म्हणा. हा भागाकार म्हणजे ही सरासरी यावी, म्हणजे आपला गेस करेक्ट. ओके, भागीला सरासरी भागीला 30 घ्या, म्हणजे ही सरासरी मिळते का, लक्ष द्या. हा भाग दिल्यानंतर लेकरांनो 22.875 ही सरासरी त्याच्या एकूण डावातील धावांची सरासरी ही मिळताना दिसते. म्हणून त्याने एकूण किती सामने खेळले तर 30 हे या प्रश्नाचं उत्तर. आपण केलेलं अनुमान तर्क योग्य ठरते. ओके, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय, तो एकूण किती डाव खेळला तर 30 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.